नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शिळ्या चपातीपासूनच आपण एक पदार्थ बनवणार आहे. तर बघा इथं शिळी चपाती घेतल्या, 2 चपात्या आहेत शिळ्या. त्यानंतर बघा आपल्याला त्याच्यासाठी लागणारे साहित्य, आपण इथं मटर वापरणार आहे त्याच्यासाठी. थोडंसं आपण त्यात जरा थोडं हेल्दी असं वापरून आपण ही छान अशी मस्त पदार्थ बनवणार आहे. तर इथं आपण फ्रेश वाटाणा घेतलेला आहे एक वाटीभर, 2 बटाटे उकडून घेतलेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथं बघा 3 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, थोडं ओलं खोबरं इथं घेतलंय 2-3 तुकडे मी, थोडंसं जिरं घेतलंय, कोथिंबीर घेतली. त्यानंतर आपल्याला इथं बघा थोडीशी साखर लागणार आहे. कॉर्नफ्लॉवर घेतला इथं आपण 1.5 चमचा, 1.5 चमचा इथं आपण मैदा घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, लिंबू लागेल थोडंसं वरनं टाकण्यासाठी, लाल तिखट मिरची पावडर घेतली थोडी किंचित अशी पाव चमचा, 1 चमचाभर धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, थोडासा हिंग, तळण्यासाठी तेल. तर इथं बघू शकता सर्व साहित्य सांगून झाले. तर बारीक मिक्सरचं भांडं घेतलंय आपण. मिक्सरच्या भांड्यात आपण इथं 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेत. आता ह्या ब्रेडचा आपण इथं चुरा करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण ब्रेडचा चुरा करून एका ताटात काढून घेतलेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात इथं मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत शिळ्या, त्या आपण इथं थोड्या हाताने तोडून इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या सुद्धा आपण इथं बारीक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने चपाती पण आपण इथं बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा थोडासा वाटाणा घेतलेला आहे मुठभर आपण. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकल्या 2, थोडंसं आलं लसूण पाकळ्या 2-3, त्यानंतर 2-3 ओल्या खोबऱ्याचे तुकडे पण टाकून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर थोडंसं जिरं. आता हे सगळं आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचे. कोथिंबीर, थोडंसं जिरं टाकलं, थोडासा लिंबाचा रस टाकलाय आपण, थोडीशी साखर टाकली आणि अशा पद्धतीने आता हे छोटंसं एक वाटण आपण इथं तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर आता हे मटारचं वाटण आपण ह्या चपातीवर काढून घेऊया. आता ह्यानंतर बाकी साहित्य यात ऍड करूया. आता तर सगळ्यात आधी मी थोडीशी कोथिंबीर आहे ती पण घालून घेतलेली आहे. त्यानंतर 2 उकडलेले बटाटे आपण इथं किसून घेऊया किंवा तुम्ही हाताने कुस्करून टाका, पण किसून घेतल्यामुळे पदार्थ व्यवस्थित बनला जातो, व्यवस्थित त्याला आकार पण येतो, गुठळ्या राहत नाहीत, त्यामुळे किसूनच टाका. मसाले घेतलेले आहेत ते मी सांगितलेत किती घेतलेत ते मी इथे टाकून घेतले ते एकदमच. त्यानंतर चवीनुसार आपण लगेच मीठ पण टाकून घेतलेले आहे. कांदे 2 बारीक चिरले होते एकदम, ते पण घालून घेतलेले आहेत आपण. आता सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हे मळून घ्यायचंय.
तर पाणी न घालता आपल्याला हे मिश्रण आहे ते छान असं मळून घ्यायचंय. जेवढा आपण मटार बारीक केलता तेवढा ओलाव्यात आपलं आणि बटाट्यामध्ये छान हे बघा आपण पीठ मळून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने बघा हे पीठ आपण छान असं मळून घेतलेलं आहे. आता कॉर्नफ्लॉवर घेतलंय आपण 1.5 चमचा आणि मैदा 1.5 चमचा. ह्याची आपल्याला एक छान अशी एक पेस्ट तयार करून घ्यायची. तो जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, मध्यम अशी ही पेस्ट आपण इथं तयार करून घेऊया. थोडं पाणी टाकलं 2 ते 3 चमचे आणि छान ही पेस्ट बघा इथं तयार करून घेते. तर अशा पद्धतीने ही छान अशी एक पेस्ट तयार करून घेतलेली. त्यानंतर तेल पण तापायला ठेवले आपण लगेच कढईला. आता छोटे छोटे आपण इथं गोळे काढूया आणि मस्त ह्याचे आपण कटलेट बनवूया. तर अगदी छोट्या आकाराचे छान असे हे कटलेट आपण एकसारखे बघा एवढ्या पिठामध्ये जवळजवळ 8-9 कटलेट तयार होतील. तर अशा पद्धतीने आपण हे कटलेट तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर उभे करायचे असेल तर तुम्ही उभे करा, कुठलाही आकार तुम्ही देऊ शकता ह्याला. तर अशा पद्धतीने छान असे आपण हे कटलेट तयार करून घेऊया. तर सर्वात आधी सर्व कटलेट मी एका ताटामध्ये तयार करून घेते. तर अशा पद्धतीने बघा आपण सर्व कटलेट तयार करून घेऊया. आता आपण जी कॉर्नफ्लॉवर मैद्याची पेस्ट बनवली त्यामध्ये सर्व हे कटलेट आहे आपण ते बुडवून काढूया. व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी ह्याला चांगलं त्याचं कोटिंग करून घ्यायचं आणि नंतर ह्याला आपण जो ब्रेड बारीक केलेला आहे तो वरून लावून घेऊया. तो व्यवस्थित असं सर्व बाजूनी सगळ्या बाजूनी आपल्याला हे व्यवस्थित असं चांगलं कोटिंग तयार करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने छान बघा सर्व कोटिंग आपण ह्याला लावून घेणार आहे. तेल चांगलं आपण तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर गॅस थोडा मी मध्यम केलेला आहे. आता तापलेल्या तेलामध्ये आपल्याला हे 2-2 3-3 छान असे तळून घ्यायचे. तर जसे बसन तसे आपण हे तेलामध्ये तळून घेऊया. आता गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस ठेवलेला नाहीये, कारण आपला जो ह्यातला मटार आहे तो कच्चा आहे, त्यामुळे हळूहळू आपण हे व्यवस्थित लाल होईपर्यंत तळून घेणार आहे. जास्त घाई गडबड न करता छान हे कटलेट आपण मस्त कुरकुरीत असे तळून घेऊया. तर दोन्ही साईडनी ह्याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे. गॅस एकदम आपण मध्यम ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता आपल्या कटलेटला किती सुंदर असा कलर यायला लागलेला आहे.
तर जवळजवळ आपले हे चारही कटलेट आता छान तळून निघालेले आहेत. आता आपल्याला ह्याला काढायला हरकत नाहीये. तर व्यवस्थित असे झाऱ्यावर आपण ह्याला नितळून ह्यातलं पूर्ण तेल नितळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये आपण आता लगेच काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी शिळ्या चपातीपासून सुंदर अगदी मस्त चमचमीत असा आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता सर्व कटलेट आपण इथं तळून घेतोय. तर इथं बघू शकता 2 चपात्या, 2 बटाटे आणि 2 कांदे एवढ्या साहित्यामध्ये आपले 9-10 कटलेट मस्त कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. सोबत आपण इथं सॉस ठेवलाय. जरी तुम्ही नुसते खाल्ले तरी हे खूप छान लागतात. अगदी शिळी चपाती टाकण्यापेक्षा किंवा अशी भाजी बरोबर खाण्यापेक्षा असं जरा काहीतरी करून खाल्ले की चपात्या पण संपतात, वाया जात नाही आणि मुलं पण आवडीने खातात. तर इथं बघू शकता एक कटलेट मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा वरून छान असा कुरकुरीत आणि आतून छान असा मौसूद शिजलेला हा मस्त तळून निघालेले कटलेट सोबत सॉस, चवीला एकदम भारी आणि भन्नाट लागणारा पदार्थ तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता असा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. आणि जर माझी आजची ही रेसिपी तुम्हाला जर मनापासून आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.